सकस आणि संतुलित आहार, नियमित व्यायाम तसंच तंबाखू, बीडी, सिगारेट, गुटखा यांसारख्या व्यसनांपासून दूर राहिलं तर कॅन्सरसारख्या रोगाला दूर ठेवू शकतो, असं मत कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर अस्मिता पाटील यांनी व्यक्त केलं. Kolhapur कॅन्सर सेंटर आणि कॅन्सर सेंटर्स अमेरिका यांच्या वतीनं राधानगरी ग्रामीण रुग्णालयात कॅन्सर तपासणी शिबिरात त्या बोलत होत्या. राधानगरी ग्रामीण रुग्णालयात Kolhapur कॅन्सर सेंटरच्या वतीनं मोफत कॅन्सर तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात एकूण 51 रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 5 कॅन्सर सदृश रुग्ण आढळून आल्याची माहिती डॉक्टर अस्मिता पाटील यांनी दिली. सदृश रुग्णांची पुढील तपासणी आणि उपचार Kolhapur कॅन्सर सेंटरमध्ये केले जाणार असून त्यासाठी महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून मोफत उपचार दिले जाणार आहेत. आर्थिकदृष्ट्या कमकुवत रुग्णांचा उपचार खर्च शासन योजनेतून करण्यात येत असल्यानं रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळालाय. सकल आणि संतुलित आहार, नियमित व्यायाम तसंच तंबाखू, बीडी, सिगारेट, गुटखा यांसारख्या व्यसनांपासून दूर राहिलं तर कॅन्सरसारख्या घातक रोगाला दूर ठेवता येतं, असं मत डॉक्टर अस्मिता पाटील यांनी व्यक्त केलंय.
कॅन्सरपासून दूर राहायचं असेल तर काय करायला पाहिजे आपल्याला? व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. परत नेहमी नेहमी आहार पोषण आपले व्यवस्थित घेतलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे.
स्तनात गाठ आढळणं, सतत खोकला राहणं, वजन जलद गतीनं कमी होणं, तोंडात किंवा अंगावरील जखमा बऱ्या न होणं, रक्त पडणं अशी लक्षणं आढळल्यास त्वरित तपासणी करावी, असं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणपतराव गवळी यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर स्वाती महापुरे, जनसंपर्क अधिकारी विकी कांबळे यांच्यासह डॉक्टर आणि कर्मचारी उपस्थित होते.